माय काकू, तुमची सुनबाई आणि लोक फिरायला गेले वाटाले काश्मीरला बाई.
नाही ग, काश्मीरला हिंडायला गेले नाही तर काश्मीरला मोठा महादेव आहे म्हणे की, देवाला गेली देव कराया.
माय काकू, येड लागलं काय तुम्हाला? काश्मीरला काचा मोठे महादेवाला हिंडाय गेले ते बी इमानानं.
आणि माय मला तर म्हणले की आम्ही ऑटोनं जाता म्हणून आणि तिथं ऑटो जातात म्हणून. बघून बघून माय, हे पोरगी कोण होय?
तुमचीच संस्कारी सून होय की.
आणि असा का फटका पॅन्ट घालून हिंडायली? आणि माय गल्लीतल्या मोत्याला बी घेऊन गेले चटाले बाई. आम्ही इथं हिंग मिरचू भाकर खाऊन परेशान हा आणि हे कसे तळ्याच्या कटला बसून नाश्ता करायले. तर हिंग हे गाढव आहे की नाही घोड्यावर बसली. तर हिंग सुनमाई कशी बर्फात नाच आली. आणि मी तिला इथं म्हणलं सकाळी जरा उठून सुनबाई अंगण झाड, तर म्हणली सासूबाई लई थंडी आहे दुपारी झाडतो. आता कसं बर्फात हुंदड आलंय. आ, हे काय सोंगाचे कपडे घातलेत माय? तिकडे जाऊन काय मेंढर वळाली काय आता? आ, हिंग तिकडे आहे की नाही शेपाची झाडे दिसालीत बाई. आता कशी बी गेली तर गेली, येतो एक नाही पोतभर शेपा आणल्यानंतर होतात. माझ्या लेकीला लई आवडतात. काय चेरी चेरी लेडीवर चल आलंय असं काय म्हणतील आमच्या भावकीच्या बायान काय नाही. हा म्हणूनच ते नाकवाशी रेणू की सकाळी माझ्याकडे बघून एक नाही कुचू कुचू करू लागली.
सूरत से मैं न पहचानूंगी, नाम से भी ना उसको जानूंगी.
हिंग का माय काकू.